अखिल भारतीय मराठी नाट्य साहित्य सॉरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नव्याण्णव होतं साताऱ्यामध्ये आणि समारोप होता, त्यामुळे मी तिथं आलो होतो.
व्हॉइस चेक.
आणि समारोप झाल्यानंतर मी गावी आलो. गावी आमची दरवर्षीप्रमाणे मुक्तेश्वराची यात्रा होती आणि यात्रा होती, यात्रा झाली, लोकांना भेटलो सगळ्यांना आणि आता र- परतीच्या प्रवासाला आहे.
बूम खाली घे. हम्म.
साहेब, अ, जे आता महापालिकेच्या निवडणुका चालल्या आहेत त्याच्यामध्ये जे बिनविरोध उमेदवार झाले त्याच्यावरनं विरोधकांनी मोठ्या प्रमाणात अ, विरोध केला. या सगळ्या गोष्टींना जे बिनविरोध झाले त्याबद्दल सुद्धा त्यांनी पुन्हा त्या विचार करावा अशा पद्धतीची मागणी करतायत निवडणूक आयोगाकडे.
निवडणूक आयोगाने त्याबाबत विचार करावा.
ते सगळ्या बाबतीमध्ये पुनर्विचार करावा, पुनर्विचार करावा, हे चुकीचं आहे, हे रद्द आहे, निवडणूक आयोग गुलाम आहे, असं आहे तसं आहे, आरोप करतायत.
हम्म, हम्म.
खरं म्हणजे निवडणूक आयोगावर आरोप करण्याचा त्यांचा एक ते काय म्हणतो धंदा झालेला आहे.
हम्म.
ई व्ही एमवर आरोप करण्याचा त्यांचा धंदा झालेला आहे, कोर्टावर आरोप करण्याचा त्यांचा धंदा झालेला आहे.
हम्म.
जेव्हा ते जिंकतात, लोकसभेत जेव्हा जिंकले तेव्हा ते सगळ्या ई व्ही एम चांगल्या होत्या, निवडणूक आयोग चांगला होता, सगळं चांगलं होतं. हरल्यानंतर सगळं वाईट होऊन जातं. ही दुटप्पी भूमिका आहे. खरं म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं आहे अशी म्हण आहे आणि ती म्हण यांना लागू लागू पडते. खरं म्हणजे ते जेव्हा पराभव होतो तेव्हा पराभवाची कारणं शोधण्याचं हे काम केविलवाना प्रयत्न आहे. आता जे बिनविरोध झाले त्यांच्याकडे तर उमेदवारच नव्हते, धरून पकडून उमेदवार
हं.
हम्म.
पकडून उभे उभे केले. आता जे उमेदवार जिथं उभे राहिले त्या ठिकाणी त्यांना खात्री पटली की बाबा आम्ही इथे निवडून येऊ शकत नाही. तिथलं पॅनल एवढं स्ट्रॉंग आहे की तिथं ते निवडून येऊ शकत नाही. युतीचं काम गेल्या अनेक वर्षाचं लोकांसमोर आहे, जनता त्यांच्या पाठीशी आहे, मग तिथं कशाला हरायला ते उभे राहतील? आणि म्हणून त्यांनी तिथली परिस्थितीनुसार माघार घेतली असेल. म्हणजे हा एक एक प्रकारचा त्यांच्याच उमेदवारांवर दाखवलेला अविश्वास आहे. फास्ट करायचा आहे आणि मुंबई सुपर फास्ट करायचं आहे. आम्ही बोलत नाही, फक्त करतोय, केलं आहे. कॉन्क्रीटचे रोड जाऊन बघा, एस टी पी बघा, एम मेट्रो बघा, या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना बघा, सगळी कामं जागेवर आहेत. अटल सेतू बघा, कोस्टल रोड बघा, कोणी केलं हे? हे महायुतीने केलेलं आहे. आणि त्यामुळे मुंबईकर जनता सुज्ञ आहे, मुंबईकर जनता कामाला महत्त्व देणार. हे मुंबई मुंबईपासून तोडणार, मराठी माणसापासून तोडणार, हे दरवर्षाची घ्यायची सी पी टी कॅसेट आहे त्यांची.
साहेब
बाळासाहेब ठाकरेंचा
त्याला लोक बिलकुल यामध्ये थारा देणार नाहीत. लोकांना भावनेचं राजकारण नाही, लोकांना विकासाचं राजकारण पाहिजे, जे महायुतीने सुरू केलेलं आहे.
साहेब तुम्ही ठाण्यामध्ये चांगलं वातावरण केलंय महायुतीच्या एकूण ह्याच्यामध्ये, पण मात्र नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी भाजपकडून महापौर स्वतःकडे ओढण्यासाठीची एक रस्सीखेच त्या ठिकाणी सुरू आहे.
आम्ही मैत्रीपूर्ण तिथे लढत आहे.
आणि त्यामध्ये देखील मीरा भाईंदर असेल, नवी मुंबई आहे, त्या ठिकाणी देखील शिवसेनेची मोठी ताकद आहे आणि शिवसेनेने काम केलेलं आहे. आणि नक्कीच आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक जे उमेदवार केले, ताकदीचे उमेदवार आहेत, शिवसेनेला मोठं यश मिळेल.
साहेब, बाळासाहेब ठाकरेंचा ठाण्याचा ढाण्या वाघ हा आमच्यासोबत आहे असं मुख्यमंत्री म्हणाले, त्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे की ते ठाण्याचे पण नाहीत आणि ढाण्या ढाण्या वाघ पण नाही आहेत.
ते तर पहिले म्हणायचे ही शिवसेना ठाण्यापुरती आहे, एकनाथ शिंदे ठाण्यापुरता आहे. आता झालेल्या नगर परिषदेमध्ये एकनाथ शिंदेने दाखवलं एकनाथ शिंदे ठाण्यापुरता नाही, चांदा ते बांदापर्यंत आहे. समजलं की नाही?
Yes.
त्यामुळे ते तर फिरलेच नाही राज्यामध्ये, त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं आणि म्हणून त्यांची परिस्थिती काय झाली पाहिलं आपण. त्यामुळे मला त्यांच्यावर काय बोलायचं नाही.
बोलायचं.
मी विकास आरोपाला आरोपाने नाही, कामाला कामाने उत्तर देतोय. आणि या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील कामाच्या जोरावर महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल, महायुतीचाच महापौर होईल आणि एकोणतीस महापालिकांमध्ये देखील महायुतीच जिंकेल.